जय महाराष्ट्र. जळगाव जिल्ह्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर सुरुवातीपासून 5 आमदार बरोबरच होते आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं जळगाव जिल्ह्यावर आणि खानदेशावर विशेष प्रेम आहे. त्याचं उदाहरण म्हणजे मीच स्वतः आहे, कारण मला साहेबांनी तिथे निरीक्षकपदी नेमणूक केली, 2 वेळा नगराध्यक्ष केलं, त्याचबरोबर आदरणीय गुलाबभाऊ यांना दोनदा पालकमंत्रीपद केलं, त्याचबरोबर सर्वांना साहेबांनी भरभरून विकास कामांकरता निधी दिला, जो आजपर्यंत जळगाव जिल्हा कधी मिळाला नाही. आणि याचं विशेष कारण म्हणजे आम्ही साहेबांची चर्चा केली होती सुरुवातीला मुख्यमंत्री झाले तेव्हा की साहेब, या जळगाव जिल्ह्यामध्ये जवळजवळ 2 ते 3 सभापतीपदं, विधानसभेचे सभापतीपद या जिल्ह्यात जळगाव जिल्ह्याने दिले. त्याचबरोबर डझनावार मंत्री या जळगाव जिल्ह्यातून दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जळगावमधून भारताचा राष्ट्रपती मिळालेले आहेत. तर म्हणून या जळगाव शहराचा विकास आपण का करायचा नाही, म्हणून शिंदे पॅटर्न या पद्धतीने जसा अंबरनाथचा विकास आपण केला, ज्या प्रकारे अंबरनाथसाठी आपण निधी आणि त्याचं नियोजन केलं, तसं जळगावला करावं, हा आम्ही साहेबांना आमचा विचार सांगितले. त्यावरच आमची अशी मागणी की उद्या साहेबांनी जळगाव जिल्ह्याला पालकमंत्रीपद अबाधित ठेवावं, त्याचबरोबर एक नव्हे तर 2 मंत्रिपदं जळगाव जिल्ह्यात द्यावी अशी साहेबांना नम्र विनंती आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आहे, महापालिका आहेत, सर्व प्रकारच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये सुद्धा आपले हे सर्व मंत्री आणि सर्व हे आमदार जोशाने कामाला लागतील आणि लोकांची पण धारणा आणि इच्छा आहे की जळगाव जिल्ह्याला 2-2 मंत्रिपदे मिळावी. आणि साहेब, आपण स्वतः 17व्या जळगाव जिल्ह्याला आपण येऊन गेलात या त्या काळात, त्यामुळे आपलं प्रेम जळगाव जिल्ह्याचं खानदेशी माणसं दिसून येते. धन्यवाद.